नमस्कार, AB मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या पक्ष उमेदवार संजय अण्णा क्षीरसागर माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार, AB मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
गावभेट दौऱ्यानिमित्त प्रचार करत असताना काय लोकांशी संपर्क साधताय, कशा पद्धतीची लोक भावना व्यक्त करतायत?
सर्वप्रथम म्हणजे गेले 6 महिन्यापूर्वी मी असाच एक दौरा केला होता, सांगायला ना ऐकायला आलो आहे आणि या मतदारसंघातील मतदाराशी, जनतेशी, सहकार्याशी मी चर्चा केली. सांगितलं आपल्याला आता काहीतरी या तालुक्याच्या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीनं निर्णय घ्यावा लागेल. त्यावेळी मला या मतदारसंघातील जनतेनं सांगितलं की तुम्ही आता तुतारी हातात घ्या आणि तुम्ही राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षात प्रवेश करा. आणि मग ते जनतेचा जो संदेश आहे तो मी ऐकला आणि मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आणि लोकसभेच्या अगोदर मी आदरणीय पवारसाहेबांना मोहोळमध्ये बोलवून सभा घेऊन त्या ठिकाणी एक मोठा मेळावा घेऊन या आघाडीचे उमेदवार खासदार प्रणितीताई शिंदे यांचा प्रचार केला. आणि मी ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळी सर्व या तालुक्यातील प्रमुख मंडळी ही महायुतीकडे होती. आणि खऱ्या अर्थानं पवारसाहेबांनी सांगितलं की या मोहोळमध्ये एक आम्हाला उणीव होती, ती तुमच्या माध्यमातून उणीव भरून निघाली.
बरं, मग आता उमेश पाटील आणि राजू खरे यांच्यामुळे तुमचं तिकीट कापलं गेलं असं वाटतंय का तुम्हाला?
माझं तिकीट सर्वप्रथम ज्यावेळेस सिद्धी कदम ताईंचं तिकीट जाहीर झालं त्या दिवशीच माझं तिकीट कापलं गेलं, ती अनगर मार्गेच कापलं गेलं तिकीट.
बरं, अनगर मार्ग.
आणि माझं तिकीट कापण्यासाठी ज्या गोष्टी त्या ठिकाणी निगेटिव्ह पेरल्या गेल्या त्याचं काम मात्र तालुक्यातल्या काही मंडळींनी केलं आणि त्यामुळं माझं तिकीट चुकीचं नॅरेटिव्ह तिथं सेट केल्यामुळं माझं तिकीट कापलं गेलं.
बरं बरं.
परंतु या तालुक्यामध्ये लोकसभेमध्ये जो 64,000 लीड मिळाला त्यावेळी हे जे आता काही लोकं आहेत राष्ट्रवादीत काम करणारे किंवा उमेदवाराच्या पाठीशी राहणारे, ते कुणीही त्यावेळेस महाविकास आघाडीत नव्हतं. शिवसेना फक्त आमच्याबरोबर त्या ठिकाणी होती, बाकीचे सगळे महायुतीचं काम करत होते. आणि 64,000चा लीड बघून त्यांनी या ठिकाणी घुसखोरी केली आणि माझ्यावरच त्यांनी जाणीवपूर्वक म्हणजे अन्याय करण्यासाठी मदत केली.
भूमिपुत्राचा मुद्दा समोर येत असताना दोन्ही उमेदवार परकीय आहेत, काय भूमिका आहे तुमची, काय वाटतंय तुम्हाला?
मी आता या मतदारसंघामध्ये दौरा करत असताना माझा मुख्य मुद्दा तोच आहे की मी भूमिपुत्र आहे आणि गेली 25 वर्ष या मतदारसंघात मी या तालुक्यामध्ये मी काम करतोय.
हां,
लोकांना एक माझी चांगली प्रतिमा, एक चांगला कार्यकर्ता म्हणून लोकांपर्यंत मी पोचलेलो आहे. आणि हे राष्ट्रवादीचे घड्याळाचे उमेदवार जे आहेत ते इंदापूरचे आहेत आणि तुतारीचे उमेदवार आहेत ते तर मुंबईचेच आहेत डायरेक्ट.
बरं.
आणि भूमिपुत्राच्या मुद्द्यावर मी लोकांना समजावून सांगतो की यांच्याकडे काही विजन नाही आहे. जे इंदापूरचे उमेदवार आहेत ते अनगरकरांचा अजेंडा चालवतात आणि आता हे उमेदवार आहेत ते आता या बाकीच्या मंडळींचा अजेंडा चालणार. मग ते इथं आलेत कसे हे सर्वश्रुत आहे. आणि म्हणून मी जनतेला सांगतोय की मी पूर्ण वेळ तुमच्यासाठी उपलब्ध आहे. मला या ठिकाणी गेले 10 वर्षापूर्वी मी जे जनकल्याण साखर कारखान्याचा प्रस्ताव दिला होता त्यासाठी सुद्धा सातत्यानं अनगरकरांनीच विरोध केलेला आहे. तसे मी पुरावेसुद्धा सोशल मीडियावर टाकलेले आहेत. आणि मग मी कुठला तरी एखादा मोठा प्रकल्प घेऊन ऊसाचा प्रश्न सोडवत असेल किंवा ऊसाला जादा दर देऊन त्याची तालुक्यामध्ये अर्थक्रांती करायचा माझा प्रयत्न असेल, शिक्षण संस्था उभा करण्याचा माझा प्रयत्न असेल, वृद्धाश्रम उभा करण्याचा माझा प्रयत्न असेल, तर मी हे चांगली कामं करण्याचा प्रयत्न करतोय म्हणून मला जाणीवपूर्वक डावलं जातं. 2014 सालीसुद्धा ही जागा शिवसेनेला असताना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी घेण्याचा प्रयत्न केला, 5 वर्ष आम्ही काम केलं, परंतु त्यावेळेससुद्धा सोलापूरचा शेजवाळ नावाचे उमेदवार या ठिकाणी आणले गेले. म्हणजे या मतदारसंघाचा ट्रेंड झालेला आहे की या मतदारसंघातल्या 142 गावामध्ये एकही उमेदवार सापडत नाही का तुम्हाला? हे उमेदवार कसे येतात, धनदांडगे उमेदवार कसे येतात? मग या ठिकाणी गेले अनेक वर्ष 2-2 दशके काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी काय न्याय मागायचा नाही का, किंवा त्यांनी एखादं पद घेऊन या लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी प्रयत्न करायचा नाही का, असा हा प्रमुख या ठिकाणी मुद्दा आहे. आणि मी आता जनतेला आवाहन करतोय की तुम्ही या दोन्ही उमेदवारांना विचारा की तुमचं आमदार झाल्यानंतर व्हिजन काय आहे. घड्याळाचे आमदार जे आहेत त्यांना एकच त्यांचा सपाट आहे, कामं आणणे, टक्केवारी घेणे, निकृष्ट दर्जाची कामं करणे आणि मलिदा आणणे, ह्याच्याशिवाय दुसरं काय नाही. आणि हे तुतारी
उमेश पाटलांनी टीका केली तुमच्यावर की नागनाथासमोर शपथ घेतली होती.
भूमिपुत्र उमेदवार द्यायचा आणि या तालुक्यातलाच उमेदवार आमदार करायचा ही शपथ होती ना.
हां,
मुंबईवरनं काय उमेदवार आणायची शपथ नव्हती ना.
बर
आणि उमेश पाटील काय तालुक्याचे 25 वर्षापासून जे काम करणारे नेते नाहीत, ते आता या 5-7 वर्षात सक्रिय झालेले आहेत. उमेश पाटलांपेक्षा सुद्धा सिनियर लोक आहेत ना त्या ठिकाणी तालुक्यात, त्या समितीमध्ये बी आहेत. आणि आमचं म्हणणं असं आहे की आम्ही 25 वर्ष अनगरकरांना विरोध केलेला आहे आणि आम्ही अनगरकराचे कुठलेही लाभार्थी नाही किंवा आम्ही कधी त्यांना अंधारात फोन करून सुद्धा एखादं काम सांगितलं नाही किंवा आम्हाला आमच्यावर जर अडचणी निर्माण झाल्या तर आम्ही कधी थोडीशी तडजोड केली नाही. परंतु हे आता खरे साहेबांच्या पाठीशी उभं राहिलेले जे समितीचे उमेदवार आहेत, हे सगळे कार्यकर्ते आहेत, हे सगळे राजन पाटलांचे लाभार्थी आहेत, हे राजन पाटलाचे कट्टर विरोधक होऊच शकत नाहीत. एकमेव संजय क्षीरसागरच फक्त अनगरकरांचा विरोधक म्हणून आजपर्यंत मी माझी प्रतिमा जोपासलेली आहे. म्हणून या तालुक्यातल्या या विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनं मलाच या निवडणुकीत विजय केलं पाहिजे, माझ्या किटली चिन्हालाच मतदान करून मलाच काम करण्याची संधी दिली पाहिजे, असं माझं ठाम मत आहे. आणि अनगरचं अप्पर तहसील कार्यालय जे आहे हे गेले अनेक वर्ष म्हणजे अनेक एक वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो हे रद्द व्हावं म्हणून. आता हे दोन्ही उमेदवार आहेत हे राष्ट्रवादीचे आहेत, त्याच्यामुळे या अनगर अप्पर तहसील कार्यालय हे आघाडीचं सरकार आलं तरी रद्द होणार नाही आणि युतीचं सरकार आलं तर ते अजितदादा पवार आहेत त्या ठिकाणी तरी रद्द होणार नाही. आणि माझा या निवडणुकीतला प्रमुख अजेंडा अनगरचं अप्पर तहसील कार्यालय रद्द करून त्या 40 गावाच्या लोकांना पिढ्यानपिढ्या होणारा पुढचा त्रास आहे तो बंद करण्याचा माझा मुख्य अजेंडा आहे या निवडणुकीतला आणि मी त्या अजेंड्याला घेऊनच निवडणूक लढवतोय.
बरं, प्रमुख अजेंडा घेऊन अपर तहसील कार्यालय.
हां, अप्पर तहसील कार्यालय.
लोकसभेला तुम्ही शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता, काही चर्चा झाली होती का? काही शब्द दिले गेले होते का?
हो, उमेदवारीच्या संदर्भात माझी निश्चिती झाली होती, पण जाणीवपूर्वक त्या ठिकाणी काही गोष्टी जरी निगेटिव्ह पेरल्या गेल्या आणि माझी उमेदवारी कट केली गेली, ते अनगर मार्गेच कट केली गेली आणि निगेटिव्ह फीडबॅक देण्याचं काम आमच्या तालुक्यातल्या काही मंडळींनी केलं.
निश्चित झाली होती. बरं, आता तुम्ही म्हणताय अनगर मार्गे कट केली, पण ते पण त्या पक्षात नाही आहेत, विरोधात आहेत, मग ते कसं म्हणू शकताय तुम्ही?
नाही, आता बघा 30 वर्ष त्यांचे संबंधित आहेत, टेक्निकल दृष्टीने त्यांची विभागणी झाली असली तर मला ह्या उमेदवारीचा लपंडाव झाला, त्या लपंडावामध्ये मला काय तालुक्यातल्या अनेक सुज्ञ सिनियर लोकांच्या लक्षात आलेलं आहे की हे दोन्ही राष्ट्रवादी जरी असेल तरी हे अनगरकरांच्या इशाऱ्यावर चालणारे राष्ट्रवादी आहेत.
पवार साहेबांवर नाराजगी आहे?
आता मी नाराज होऊन काय करणार? आता नाराज होऊन माझा फायदा काय होणार आहे? मी लोकांच्या समोर जाणार, माझं पुढचं विजन सांगणार, मी काय करणार आहे हे लोकांना मांडणार, लोकांना पटवून देणार. आणि का नाही या आज तुमच्या गावचा या आंब्यामध्ये सरपंच करायचा असेल तर तुम्ही जर पंढरपूरच्या बाहेरच्या तालुक्यातनं किंवा मोहोळ तालुक्यातनं माणूस आला तर इथं चालेल का? केवळ राखीव जागा आहे म्हणून या ठिकाणच्या कार्यकर्त्यावर अन्याय करायची भूमिका जर यांची असेल तर ही जनतेनं हाणून पाडली पाहिजे. आणि कसे आले उमेदवार हे तुम्ही बघताय, एखादा गरीब माणूस आणला असता उमेदवार केला तर चाललं नसतं. हां, आज कोटीची उड्डाणं घेऊन या ठिकाणी उमेदवार येत आहेत, हे काय जनतेपर्यंत जात नाही का? हे जनतेपर्यंत सगळं गेलेलं आहे.
आता उमेश पाटील असतील, खरे असतील, कुठंतरी सोशल मीडियावर तुम्ही बघत असाल मलिदा गँग म्हणून ट्रोल होते, काय वाटतंय तुम्हाला हे सगळं?
काय आता आज असं आहे की सोशल मीडियावरती सगळं लोकांना दिल्लीत काय चाललंय ते गल्लीत बांधावर शेतावर अगदी खुरपणाऱ्या शेतकऱ्याच्या महिलेला सुद्धा बहिणीला सुद्धा कळतं की हे काय चाललंय. त्यामुळे लोकांनी ठरवलं आहे आणि लोक जर त्यांना ते म्हणत असतील तर लोकांनी ह्या निवडणुकीत निर्णय घ्यावा आणि मग हे बंद करावं सगळं. आणि माझा मुख्य अजेंडा तोच आहे की मला भ्रष्टाचारमुक्त तालुका करायचा आहे, तालुक्यामध्ये रोजगारांना बेरोजगारांना हाताला काम द्यायचं आहे, आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करायच्या आहेत, चांगल्या दर्जाची कामं झाली पाहिजेत आणि हाच माझा मुख्य अजेंडा आहे.
पवार साहेबांबरोबर काय संपर्क वगैरे झाला त्यांनी तुमच्यासोबत काय?
नाही, निवडणुकी अर्ज भरल्यानंतर अर्ज काढण्यासाठी संपर्क झाला होता, मला तशा सूचनाही आल्या होत्या, पण माझे सहकारी आणि या भागातली जनता यांना विचारून मी अर्ज भरला होता.
बरं
त्यामुळे मला विश्वासघात झाल्याची भावना निर्माण झाल्यामुळं लोकांनी मला पाठबळ दिलं आणि मला उमेदवारी अर्ज भरायला लावला आणि ठेवायलाही लावला.
बरं, ठीक आहे. तर हे होते संजय अण्णा क्षीरसागर. मोहोळमध्ये कायम आणि सातत्यानं विरोधकाची भूमिका त्यांनी, विरोधी पक्षाची भूमिका निभावलेली आहे आणि प्रचारादरम्यान आपल्याला आंबे गावामध्ये ते भेटले होते. गोपाळसोबत मी सूर्या, AB Marathi, Ambe.